थंडीचे दिवस असो किंवा पावसाळ्याचे दिवस असो, आज मी तुम्हाला असे लाडू बनवून दाखवणार आहे, पायांचा नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सर्व आजारांवर एकच बहुगुणी उपाय, मस्त मेथीचे पौष्टिक लाडू. मुलांना व मोठ्यांना हे लाडू एकदा खायला देणार, त्यांना कळणारही नाही हे मेथीचे लाडू इतके चविष्ट झाले आहेत. नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता बोलण्यामध्ये वेळ न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. सर्वात अगोदर आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये पाव कप आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. आता ह्या मेथीच्या दाण्याला आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत गॅसला मंद आचेवर करून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे, इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही. मंडळी, मेथीचे दाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, जसे की रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, पचन सुधारते आणि केस आणि त्वचेसाठी तर जास्तच उपयुक्त आहे. अशी मेथी तुम्ही आहारामध्ये वापरली किंवा लाडूमध्ये वापरली तर ह्याचे भरपूर फायदे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत मेथीला चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग वेगळा झालेला आहे. अशा पद्धतीने मेथी परतून घेतली की याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायची आहे. मेथीचे दाणे चांगल्या प्रकारे थंड झाले की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि एकदम बारीक वाटून ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. मेथी चांगल्या प्रकारे भाजली गेली की एकदम बारीक वाटली जाते, अजिबात दाणेदार वाटत नाही, म्हणून चांगल्या प्रकारे मेथीला भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एका मोठ्याशा वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये ही मेथीची पावडर काढून घ्यायची आहे. आता या मेथीला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये अंदाजे तूप वापरायचं आहे, साजूक तूप आहे, थोडंसं वितळून घ्यायचं आहे आणि किमान 6 ते 7 चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त टाकू नका. मेथी चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, इतक्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्या तुपामध्ये मेथीला एकजीव करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुपामध्ये मेथी एकजीव करून भिजत ठेवली 3 ते 4 तासासाठी तर मेथीचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. पाहू शकता, थोडंसं आपल्याला आणखीन तूप लागेल, जास्त नाही, फक्त 2 चमचे आपल्याला इथे तूप लागेल. तुम्ही वाटलंच तर एक दिवस आधी सुद्धा याची तयारी करू शकता, म्हणजे रात्री झोपताना मेथीला भाजून त्याला बारीक पावडर करून असं तुपामध्ये भिजत ठेवला की संपूर्ण कडवटपणा निघून जाईल. आता मी याला जवळपास 4 तास तरी भिजत ठेवणार आहे. मेथी भिजून झाली की कढाईमध्ये आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथं कपाचं माप आहे आणि कपामध्ये दाबून दाबून आपल्याला सुकं खोबरं किसलेलं घ्यायचं आहे. हे झालं 1 कप, हे झालं दुसरं कप. आणि सुक्या खोबऱ्याला आपल्याला एकदम लाल होईपर्यंत मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने मग संपूर्ण माप घ्यायचं आहे, पहिल्या वेळेपासून शेवटच्या वेळेपर्यंत. मी तुम्हाला कपाचं माप सांगितलेलं आहे, मेथी ही कपाच्या मापाने सांगितली होती, पण प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं, म्हणून कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला सुक्या खोबऱ्याचे फायदे तर माहितीच असेल, तरी सुद्धा एकदा सांगतो मी. सुकं खोबरं त्वचेला मॉइश्चराईज करतं आणि केस चमकदार बनवतं. शिवाय सुकं खोबरं खाल्ल्याने शरीराला ऊर्जा सुद्धा मिळते आणि थकवा सुद्धा जाणवत नाही. असं सुकं खोबरं आपल्याला लाल होईपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. ह्याला करपवून नाही घ्यायचं आहे, म्हणजे जास्त भाजून ह्याला करपवून टाकायचं नाही. आता ह्या सुक्या खोबऱ्याला आपण एका प्लेटमध्ये काढू आणि थंड करायला ठेवू. आता ह्याच कढाईमध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. इथे मी खसखस 2 चमचे घेतलेला आहे. खसखसला आपल्याला मंद आचेवर थोडासा रंग वेगळा होईपर्यंत आणि खसखस चटकत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही, कारण की खसखस जास्त हलके होतात, लगेच हे करपण्याची जास्त शक्यता आहे. फक्त 1 ते 1.5 मिनिटापर्यंत खसखस भाजून तयार झालेले आहेत. हलकासा रंग वेगळा झालेला आहे, म्हणजेच की याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि हलकेसे चटकायला लागलेले आहे. ह्या वेळेपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. मिनिट 1.5 मिनिटच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवू. आता इथे कढाईमध्ये मी पाव कप जवस घेतलेला आहे, म्हणजेच की अळशी बोलतात ह्याला, फ्लॅक्स सीड सुद्धा बोलतात इंग्लिशमधून. आता जवसला आपल्याला चांगल्या प्रकारे 2 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे, ह्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत. वजनी प्रमाणामध्ये 50 ग्रॅम इतके हे जवस आहे. आता मी तुम्हाला जवसचे सुद्धा फायदे सांगतो. ह्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडमुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होऊन रक्तदाब नियंत्रणात ठेवते. केसांसाठी सुद्धा जवस फारच उपयुक्त आहे. वजन कमी करण्यामध्ये सुद्धा जवस फारच उपयुक्त आहे. 2 मिनिटापर्यंत हलकासा सुवास दरवळायला लागला की याला सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी, ह्या स्टेजपर्यंत आपल्याला असेच कोरडे काही साहित्य भाजून घ्यायचे आहेत, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. आता इथून पुढे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. कढाईमध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप गरम झालं की यामध्ये 1 कप खारीकची पावडर घ्यायची आहे. आता सगळ्यांकडे खारीकची पावडर उपलब्ध नसते, त्यासाठी काय करायचं, 200 ग्राम खारीक घ्यायचं आहे आणि खारीकला आपल्याला 1 चमचा तुपामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनिटापर्यंत. हलकासा त्याच्यामध्ये आणखीन कुरकुरीतपणा आला की त्याला मिक्सरला वाटून अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे मी 1 कप खारीक वापरलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 200 ग्राम इतकं खारीक वापरलेलं आहे. असं एकाच मिनिटापर्यंत खारीकच्या पावडरला आपल्याला तुपामध्ये परतून घेतलं की हलकासा सुवास याच्यामधून दरवळायला लागतो. यावेळेस आपल्याला ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यालाही थंड करायला ठेवायचं आहे. पुन्हा कढाईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मेवे परतून घ्यायचे आहेत. तूप गरम झालं की अर्धा कप काजू घ्यायचा आहे. तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला बदाम सुद्धा घ्यायचे आहे अर्धा कप. आता या दोघांना सुद्धा मस्त खरपूसपणा येईपर्यंत तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला सर्व कोरडे साहित्य परतून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप दाखवलेले आहे. नंतर मग तुपाचा वापर करून काही साहित्य तुम्हाला परतून घ्यायचे आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता 2 मिनिटापर्यंत आपल्याला हे दोन्ही सुके मेवे म्हणजेच की काजू आणि बदाम चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे, जास्त रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. तुमच्याकडे काजू बदाम नसतील तर तुम्ही शेंगदाणे वापरू शकता सेम क्वांटिटीमध्ये, कारण की पावसाळा आणि थंडीमध्ये शेंगदाणेही भरपूर खाऊ शकता तुम्ही. शेंगदाणे खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा जास्त भेटते, रक्ताची कमी असेल तर शेंगदाण्याचा सुद्धा फायदा होतो. आता ह्यांना सुद्धा एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तर मंडळी, तुपाचा रंग थोडासा वेगळा झालेला आहे बदाम आणि काजूमुळे. तर ह्याच तुपामध्ये मी इथे मगज घेतलेले आहेत पाव कप, म्हणजेच की 50 ग्राम मगज घेतलेले आहेत कलिंगडाच्या बिया. आता ह्यांना सुद्धा आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे, पण ह्याच्यासोबत आपल्याला भोपळ्याच्या बिया आपल्याला ह्याच्याबरोबर काढून घ्यायच्या आहे सेम क्वांटिटीमध्ये, म्हणजेच की 50 ग्राम आपल्याला भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया घ्यायच्या आहेत. ह्यांना मिनिटभरच परतून घ्यायचं आहे, हे लवकर भाजले जातात म्हणून ह्यांना जास्त वेळ लावायचा नाही. तर मिनिट दीड मिनिट ह्या बियांना मी परतून घेतलेलं आहे आणि हलकेसे हे चटकायला लागलेले आहेत आणि ह्यांचा रंगही थोडासा वेगळा झालेला आहे. असा कच्चेपणा जाईपर्यंत मिनिट दीड मिनिट आपल्याला मस्तपैकी ह्यांना परतून घ्यायचा आहे. आता ह्यांना सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊ. तर मंडळी, इथे ह्याच पॅनमध्ये मी 4 ते 5 चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे, पण थोडी थोडी डिंक टाकून तळून घ्यायचं, एकदा संपूर्ण नाही तळून घ्यायचं बरं का, नाहीतर हे चिकट होतात आणि हे चांगल्या प्रकारे फुलत सुद्धा नाहीत. म्हणून थोडे थोडे आपल्याला असे डिंक टाकून ह्याला मस्तपैकी फुलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला डिंक परतून घ्यायचं आहे. कमीत कमी ह्याला 40 ते 50 सेकंद लागतात एका बॅचला. असं थोडं थोडं करून 3 ते 4 बॅचमध्ये अर्धा कप तुम्हाला डिंक परतून घ्यायचा आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेलं डिंक सुद्धा तळून घेतो. तर मंडळी, सर्व ड्रायफ्रूट भाजून अगोदर घ्यायचं आहे, म्हणजेच की अगोदर काही कोरडे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं आहे, नंतर तुपामध्ये सर्व कृती तर तुम्ही पाहिलीच असाल. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आणि तुपाला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे. हे झालं 1 कप, हे झालं 2 कप. आता आपल्याला थोडं थोडं तूप वापरायचं आहे. अगोदर 2 चमचे वापरायचं आहे आणि नंतर एक एक चमचामध्ये वापरत जायचं आहे. आणि ह्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत गॅसला मध्यम आचेवर ठेवून गव्हाचं पीठ मस्त भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामधून सुगंध दरवळायला पाहिजे, म्हणजेच की गहू पिठाचा वास अजिबात येणार नाही ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. आता gahu पीठ का वापरत आहे, कारण की आपण जितकेही जिन्नस वापरलेले आहेत त्याचं सारण बनवलं की त्याला बाइंडिंग येत नाही. बाइंडिंगसाठी आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही अळीव वापरू शकता. अळीव 1 कप वापरायची आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. मग त्याची तुम्हाला पावडर करायची आहे आणि सर्व जिन्नसांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे, म्हणजे त्याला सुद्धा बाइंडिंग येते बरं का. पण मी इथे अळीव न वापरत आहे, घरचं आपल्याला दळलेलं गव्हाचं पीठच वापरायचं आहे. थोडासा वेळ लागतो गव्हाचं पीठ भाजायला, कमीत कमी 10 मिनिटापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता अगोदर गव्हाचा पिठाचा रंग कसा होता आणि आता कसा आहे. आता हे पीठ मला भाजायला जवळपास 7 ते 8 चमचे साजूक तूप लागलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे भाजून तयार झालेलं आहे. खमंग असा वास येत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला वेगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व ड्रायफ्रूटमध्ये काढायचं नाही, आपण जितकं जिन्नस भाजलेले आहेत ह्याच्या अगोदर त्याच्यामध्ये काढून घ्यायचं नाही, ह्याला वेगळं काढून घ्यायचं आहे. मंडळी सर्व जिन्नस भाजून थंड झालेले आहेत, पण एक जिन्नस असा आहे की ज्याला आपल्याला वेगळंच वाटावं लागणार, कारण की ते सर्व जिन्नसांबरोबर मिक्स केलं तर ते वाटलं जाणार नाही. ते जिन्नस आहे अळशी, म्हणजेच की जवस. जवस आपल्याला वेगळंच वाटावं लागणार, एकत्र वाटलं की हे वाटलं जाणार नाही, कारण की हे निसटणार. म्हणून याला आपल्याला अगोदरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जवस वाटून झाली की ह्याला गव्हाच्या पिठासोबत काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, एकदम बारीक पावडर झालेली आहे. चांगलं भाजल्यामुळे बारीक पावडर झालेली आहे. शिवाय आपण वेगळं वाटलेलं आहे. आपण सर्व जिन्नसांबरोबर ह्या जवसला वाटलं असतं तर अजिबात वाटलं गेलं नसतं. आता थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करायचे आहे. ह्याच्यामध्ये फक्त खसखस नाही आणि भिजत ठेवलेली मेथी नाही, हे दोन जिन्नस आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहे. आणि जे आपण बिया घेतलेल्या आहेत ना, भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडच्या बिया, थोडंसं बाजूला काढून ठेवा. ते सुद्धा काय करायचं मी तुम्हाला शेवटी सांगतो. अगोदर सर्व आपण चांगल्या प्रकारे हे एकजीव करायचं आहे. तर मंडळी असं चांगल्या प्रकारे एकजीव केलं की आता ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. म्हणून काय करायचं, थोडं थोडं ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि ह्याची एकदम बारीक पावडर करायची आहे. आता हे 3 टप्प्यामध्ये मी वाटून घेतलेलं आहे आणि असं मोठ्याशा पराठीमध्ये हे सर्व ड्रायफ्रूटचं सारण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडंसं जाडसर वाटलं तरी चालेल, म्हणजे जाड रव्यासारखं वाटून घेतलं तरी चालेल, कारण की आपल्याला पुन्हा याला वाटायचंच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गहूपीठ आणि जवस बाजूला ठेवलं होतं ना, ते मिक्स करायचं आहे. संपूर्ण ह्या सारण बरोबरच काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्याबरोबर 4 तास भिजत ठेवलेली मेथी सुद्धा काढून घ्यायची आहे. अशी मेथी तुम्ही भिजत ठेवली की ह्याला अजिबात कडवटपणा येत नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा लाडू बनवून पहा. आणि सोबतच गोडपणासाठी आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे ना वितळून घ्यायचा आहे. असा आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. हे गूळ मी घेतलेला आहे 400 ग्राम. आता चांगल्या प्रकारे या सर्व पिठांना एकजीव करायचा आहे गुळासोबत. असा हाताने असं चोळून चोळून एकजीव करा, म्हणजे गुळ सुद्धा चांगल्या प्रकारे या पिठांना म्हणजे या सारणाला लागलं जाईल आणि गोडपणा येईल. तुम्ही ह्यापेक्षा जास्त गोड खात असाल तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. असं सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालं की ह्याला पुन्हा मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण की गुळाचे लहान लहान तुकडे बरोबर एकजीव होत नाही या पूर्ण सारणमध्ये, म्हणून ह्याला पुन्हा आपल्याला 2 ते 3 टप्प्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. 3 ते 4 टप्प्यामध्ये मी ह्या सर्व सारणला पुन्हा एकदा वाटून घेतलेलं आहे. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व सारण काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चांगला फ्लेवर येण्यासाठी आणखीन काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. सर्वप्रथम वेलची पावडर टाकायची आहे, 1 ते 1.5 चमचा, फ्लेवर चांगला येईल. आणि सोबतच 1 ते 1.5 चमचा सुंठ पावडर वापरायची आहे, किंवा तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही जायफळ वापरलं तरी चालेल. आता भाजून ठेवलेली खसखस ह्या वेळेसच टाकायची आहे, गेटअप चांगला येईल म्हणून शेवटीच टाकायची आहे. आणि हे थोडेसे बिया ठेवले होते टरबूजचे आणि भोपळ्याच्या, ते बिया सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, लुक चांगला दिसेल. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे हाताने असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे आणि ह्याचे मूठ वळते की नाही ते पाहायचे आहे. अगोदर मी एकजीव करून घेतो. पाहू शकता मंडळी, चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. घरामध्ये जे कोण तुमच्या मदतीला असेल, आई, बहीण, दादा किंवा तुमचा नवरा, तुम्ही बनवत असेल तर तुमचा नवरा जर असेल तर मदतीला नक्की घ्या आणि असे लाडू बनवून घ्या, कारण की ह्याला बाइंडिंग चांगली आलेली आहे, फटाफट वळले जातील. मस्त गोलाकार आपल्याला लाडू करून घ्यायचा आहे. आकाराने मोठे असले तरी काही हरकत नाही. जवळपास 1.5 किलोच्या वर झालेले आहेत आणि पाहू शकता मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे आणि गोल गरगरीत हे लाडू तयार सुद्धा झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढतो आणि सर्व लाडू अगोदर वळून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता इतके लाडू मी वळलेले आहेत, जवळपास 60 ते 70 लाडू आहेत आणि इतकं सारण राहिलेलं आहे. तुम्ही 4 दिवस असं सारण ठेवून नंतर जरी वळलात शेवटपर्यंत लाडू वळले जातील. नाहीतर तुम्ही असं सारण ठेवलात आणि रोज 1 चमचा खाल्लात तर सर्व आजारांपासून दूर राहाल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. पाहू शकता लाडू किती गोल गरगरीत झालेला आहे आणि दिसायलाही एकदम सुंदर आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे लाडू आवडणार. ह्याला मी तोडून दाखवतो, हे पहा किती नरम आहे, मौसूद, जिभेवर ठेवताच विरघळणारे हे लाडू नक्कीच तुम्हाला आवडणार. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.